मराठा आरक्षणासाठी manoj jarange Patil यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनाला मोठे यश मिळाले आहे. राज्य सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून यासंदर्भात एक gr जारी केला आहे. या निर्णयानुसार हैदराबाद गॅझेटमधील नोंदीच्या आधारे पात्र मराठा व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार आहे. सरकारने हैदराबाद गॅझेटमधील 1921 आणि 1931च्या नोंदीचा आधार घेण्याचे ठरवले आहे. या नोंदीमध्ये कुणबी जातीचा उल्लेख कापू नावाने आहे, जी प्रामुख्याने शेती हा व्यवसाय करणारी जात आहे. यामुळे मराठा समाजाला कुणबी म्हणून ओळखण्यासाठी हा एक सोपा आणि ठोस पुरावा मानला जाणार आहे. कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शक व्हावी, यासाठी प्रत्येक गावात 3 सदस्यांची समिती स्थापन केली जाणार आहे. या समितीत ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांचा समावेश असेल. ही समिती अर्जदाराच्या पात्रतेची तपासणी करेल. तर ज्या मराठा व्यक्तीकडे शेतजमिनीचा मालकी पुरावा नाही, त्यांना 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी किंवा त्याआधी त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रात राहत असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. यानंतर समितीमार्फत त्यांची चौकशी केली जाईल. जर अर्जदाराच्या गावातील किंवा कुळातील एखाद्या नातेवाईकाकडे कुणबी प्रमाणपत्र असेल, तर संबंधित व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र दिले जाईल. दरम्यान, या निर्णयामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा होणार असून ऐतिहासिक नोंदीच्या आधारे ही प्रक्रिया अधिक वेगाने राबवली जाणार आहे.